नांदेडच्या शिवांतारा तिडकेची कला क्षेत्रातील यशोगाथा. नांदेड जिल्ह्यातील शिवांतारा तिडके, जी आजवर नृत्य आणि अभिनयाच्या क्षेत्रात असंख्य यशस्वी वाटचालीवर आहे, ती केवळ 17 वर्षांची आहे. तिचा 14 वर्षांचा नृत्य अनुभव आणि 98 नृत्य स्पर्धांमध्ये सहभाग हा तिच्या कठोर परिश्रमाचा पुरावा आहे. शिवांतारा या महत्त्वाकांक्षी कलाकाराने आपल्या नृत्याच्या कौशल्यामुळे 14 राष्ट्रीय पुरस्कार मिळवले आहेत. यामध्ये 4 राष्ट्रीय गोल्ड मेडल्सचा समावेश आहे, ज्यामुळे तिचा नृत्य क्षेत्रातील प्रभाव अधिक दृढ झाला आहे. नृत्याच्या विविध प्रकारांमध्ये तिने प्रावीण्य मिळवले असून क्लासिकल आणि फोक नृत्यशास्त्रांमध्ये तिचा ठसा निश्चितपणे अधोरेखित झाला आहे. तिचा अभिनय क्षेत्रातही उत्तम प्रदर्शन आहे. शिवांतारा तिने 12 लघुपटांमध्ये काम केले आहे, ज्यामध्ये 3 लघुपटांना राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त झाले असून हे लघुपट विविध सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांवर आधारित असून तिने आपल्या अभिनयाच्या माध्यमातून संदेश पोहोचविला आहे. प्रत्येक स्पर्धेत मी स्वतःला चांगले सिद्ध करण्याचा प्रयत्न करते. शिवांतारा तिडकेला 2 राष्ट्रीय गौरव पुरस्कार व 2 राष्ट्रीय कलारत्न पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. हे सर्व पुरस्कार तिच्या कलेवरील प्रेम आणि समर्पणाचे प्रतीक आहेत. तिचा धडाकेबाज आणि मेहनती स्वभाव तिला पुढे नेईल. ती इतर कलाकारांसाठी प्रेरणास्रोत आहे. शिवांतारा तिडकेच्या यशाने नांदेडसह संपूर्ण राज्यात चर्चेला उधाण आलेले आहे. तिचा हा प्रवास इतर तरुण कलाकारांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची प्रेरणा देत आहेत. भविष्यामध्ये तिने आणखी मोठे यश मिळवले तरी आश्चर्य नाही, कारण तिच्या कामामध्ये एक वेगळा उत्साह आणि समर्पण आहे. अशा प्रकारे शिवांतारा तिडके आपल्या कलेच्या माध्यमातून नव्या युगातील कलाकारांमध्ये स्थान मिळवण्याचा प्रयत्न करत आहे.